नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण शिवमहापुराणामधला तिसरा अध्याय पाहणार आहोत. पहिल्या अध्यायात आपण पाहिलं ब्रह्मा आणि विष्णू यांचा मोठा कोण आहे यामधील वाद आणि त्या वादाला शांत करण्यासाठी अनंत तेजोमय अग्निस्तंभाच्या रूपाने शिवाचे प्रकटणे. दुसऱ्या अध्यायात शिवांनी दोघांचा अहंकार शांत केला, त्यांना त्यांच्या कार्याची नेमणूक दिली आणि सांगितलं की या अग्निस्तंभाचे मूळ नाही, शेवट नाही, तोच माझा अनादी अनंत स्वरूप. आता सुरू होतो तिसरा अध्याय. तिसऱ्या अध्यायामध्ये शिवलिंगाचे अनादी तत्व आणि पहिली पूजा. शिवांच्या तेजोमय स्वरूपासमोर ब्रह्मा आणि विष्णू दोघेही नम्र झाले होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, हे दिव्य रूप कोणते? हे तत्व इतके अगाध का आहे? तेव्हा शिवांनी शांत गंभीर वाणीने सांगितले, हे देवगणांनो, तुम्ही जे अग्निस्तंभ पाहिलात तो कोणता साधा प्रकाश नव्हता. तोच माझ्या तत्वांचा अनंत स्वरूप, ज्याला ना आरंभ ना अंत. शिव पुढे म्हणाले, मी रूपातही आहे आणि अरूपातही आहे. या अग्निस्तंभाला तुम्ही लिंग का म्हणता? कारण ते माझ्या अनंत तत्वाचे प्रतीक आहे. विश्वात जे काही आहे ते सर्व या तत्वातूनच निर्माण होते. शिवांची शब्द ऐकून दोन्ही देवांना त्यांच्या कार्याची खोली कळू लागली. लिंगपूजेची पहिली शिकवण. शिव म्हणाले, जो माझ्या अनादी स्वरूपाची शुद्ध मनाने पूजा करतो त्यांचे पाप, दुःख, बाधा सर्व वितळून जाते. ज्या स्थळी शिवलिंग असेल तेथील वातावरण पवित्र होते. शिवलिंगाचे महत्त्व सांगताना शिवांनी एक गूढ रहस्य उघड केले. लिंग म्हणजे जगण्याचा आधार, ऊर्जेचा केंद्रबिंदू, शक्ती आणि शांती यांचं एकत्र असलेलं रूप. ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांची पहिली पूजा हे ऐकून दोन्ही देव भावविभोर झाले. ते लज्जेने म्हणाले, देवा, आम्ही अहंकारात हरवून गेलो होतो. आता आम्हाला तुझा खरा महिमा समजला. तेव्हा शिवांनी त्यांना फूल, जल आणि पवित्र मंत्र दिले आणि सांगितलं, या या दिव्य स्तंभावर अर्पण करा. ब्रह्मा आणि विष्णू पहिल्यांदा शिवलिंगासमोर नतमस्तक झाले.
त्यांनी ध्यान लावलं आणि मंत्रोच्चार सुरू झाला. जशी पूजा सुरू झाली तशी चारही बाजूंनी दिव्य प्रकाश पसरू लागला. सुख, शांतता, आनंद सगळं एका क्षणात भरून आलं. देवांच्या पुण्यकर्मांनी सर्व दिशांमध्ये सुगंध दरवळला आणि आकाशातून पुष्पवर्षाव झाला. शिव म्हणाले, हीच माझी स्वीकारलेली पहिली पूजा. आता पुढे जे कोण या माझ्या तत्वांची श्रद्धेने आराधना करेल, त्याच्यावर माझी विशेष कृपा राहील. शिवतत्व का श्रेष्ठ आहे? शिव शेवटी म्हणाले, सृष्टीची मूळ तत्व हेच लिंग म्हणजेच माझ्या चेतनेचा अनंत प्रकाश. विश्व निर्माण व्हायच्या आधी हा प्रकाश होता. विश्व नाहीसे झाल्यानंतरही हे तत्व राहतील. जो हे जाणतो तो मुक्त होतो. असं सांगून शिवांनी शांततेने दोन्ही देवांना आशीर्वाद दिले आणि या अध्यायाचे समारोप केला. अध्यायाच्या सारामध्ये आपण काय काय पाहिले? शिवलिंगाचे अनादी महत्त्व काय आहे? ब्रह्मा विष्णू यांची पहिली पूजा, लिंग म्हणजे शिवतत्व, पाप नाश दुःख नाशाचे रहस्य, शिवतत्वाची सर्व व्याप्तता, जगातील पहिली शिवलिंग पूजा कशी करायची हे शिवांनी आपल्याला या अध्यायामध्ये सांगितले आणि ब्रह्मा, महेश, विष्णू यांनी ही पूजा केली हे पण आपल्याला या अध्यायामध्ये कळते. म्हणून आपण शिवलिंगाची पूजा केली पाहिजे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणीद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. हर हर महादेव भगवान की जय. धन्यवाद.